हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, मी माधुरी पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर वेळ आहे बघा सकाळचीच, सगळे झोपलेले आहे, बाहेरसुद्धा अंधार आहे. मी लवकरच उठते, 5ला उठून जाते किंवा कधी तर त्याच्या आधीसुद्धा उठते. जास्तीत जास्त 5:30 वाजेपर्यंत मी तर उठूनच जाते. आणि जे आपले डेलीचे काम आहेत, नित्य काम, ते करून घ्यायचं. आणि कसं उठल्याबरोबर नळ चालू होते, म्हणजे ते वरचे लोकं आहेत त्यांचं स्विच मोटरीचा खालीच आहे, तर ते फिरायला जातात आणि फिरून आल्यानंतर वर जाता जाता ते स्विच चालू करून जातात. तर मग मला पण ते चालू करतात, तर मला पण मग पाणी भरायचं असतं, तर मी उठल्याबरोबर पाणी भरून घेते. तर रात्रीच मी हंडे वगैरे घासून ठेवले होते, फक्त एक हंडा ठेवला होता प्यायचा पाण्याचा, तर हंडे घासून झालेलेच होते रात्री. थोडंसं आता वरवर धुवून घ्यायचं होतं, बॉटल आहेत ते भरून घ्यायचे होते. बॉटल याच्यासाठी भरते की रुद्रांशला वगैरे मग लवकर बरं होतं, बॉटलमधून उचललं बॉटल की लावलं तोंडाला अशासारखं म्हटलं तरी चालेल. तर मी छोट्या बाटली रुद्रांसाठी भरून ठेवते आणि मोठ्या बॉटल आहेत त्या रुद्रांच्या पप्पांना, ते पण कामावर जाताना वगैरे घेऊन जातात. आणि त्यांना कशी सवय आहे थंड पाणी प्यायची, तर बॉटल वगैरे भरले असले तर आपण लगेच फ्रीजमध्ये टाकून देतो थंड व्हायला. आणि जर असं तांब्याने भरता म्हटलं तर ते भरता भरताच होतं, नळामध्येच भरून घेतलं तर ते चांगलं पडतं. तर माझं आता इथं पाणीसुद्धा भरून झाला. इथे आमच्या पाठीमागेच नवदुर्गाची स्थापना केलेली आहे, तर सगळा आवाज येतो तिथे. आणि गावखेड्यामध्ये कसं एकदम पहाटेपासूनच गाणे वाजवायला सुरुवात करतात. जो झोपलेला माणूस असेल तर तो सुद्धा जागा होऊन उठून बसतो. त्यानिमित्तानं का होईना, तर नवदुर्गा असो गणपती असो, गावभर इकडे एकच असला तरी गावभर सगळा आवाज जातो, एवढा आवाज करून ठेवतात. तर सकाळ सकाळचं वातावरण आता तर शांत म्हणता नाही येणार, पण बाहेर छान आहे वातावरण, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर मी आंघोळ पाणी वगैरे केली, कपडे पण धुतली, भांडे रात्री घासली नव्हती, थोडेच होते तर भांडेसुद्धा घासली. आणि आता मी केली आहे देवपूजा. तर मी फुलं तर अशी तोडत नाही, इथे बरेच फुलं आहेत पण तोडत नाही, आपण कशाला तोडायचं. पण आता नवदुर्गा आहे, आपले उपवास वगैरे आहेत, तर म्हटलं 2 फुलं तोडून घ्यायचे आणि देवाला चढवायचं, तर मी विचारून घेतलं तसं. आणि स्वयंपाकामध्ये आज मी बनवते आहे लौकीची भाजी. गावावरून आत्ताच आम्ही गावाला गेलो होतो बुधवार गुरुवारला, यांचं म्हणजे बँकेचं यांनी साताऱ्यावरून ट्रान्सफर करून आणलं, तर इकडे ट्रान्सफर करायचं होतं खाता. तर आम्ही गावाला गेलो, रात्रभर थांबलो, दुसऱ्या दिवशी आलो आपले कामं करत करत. तर त्यावेळेस सासूबाईंनी लौकी दिली होती, भोपळा दिला होता, तर तीच लौकी आहे, त्याची भाजी आता बनवते. घरच्या भाजीपाला कुठलाच भाजीपाला असो कंटाळा येत नाही, सगळा चवीलाच लागतो. तर शेंगा आणले होते, कारले आणले होते, भोपळा आणि लौकी आणली होती. तर अर्ध्या लौकीची मी आता भाजी करते आणि अर्धी लौकी ठेवलेली आहे मोठी असल्यामुळे. आणि माझा तर उपवास आहे, पण यांच्यासाठी लौकीची भाजी बनवून देते. आणि लौकीच्या भाज्या खूप छान लागतात, लौकीमध्ये प्रोटीन व्हिटॅमिन जास्त असतं. तसं लौकीचे ज्यूससुद्धा टेस्टी वाटतं. ज्यावेळेस आपण धापोडे बनवतो, वडे बनवतो, लौकी किसून घेतो, त्यावेळेस आपण जो पाणी निघतो तो थोडासा गाळून घ्यायचा, त्याच्यामध्ये साखर टाकायचा आणि ज्यूस म्हणून प्यायचं, खूप छान वाटतो, टेस्टी वाटतो.
आणि लौकीची भाजी यांनासुद्धा आवडते. तर लौकीच्या भाजीमध्ये पाणी टाकायची गरज नाही, लौकीची भाजी स्वतःच्याच पाण्यामध्ये शिजून घेते. इकडे यांच्यासाठीच फक्त भात ठेवलेला आहे यांच्यापुरता. आणि रुद्रांश तर थोडासा खाल्ला तर खाल्लं भात त्याने, नाही तर तो चपात्याच खातो. तर हे झोपलेच आहेत दोघे पण. आणि मी माझे कामं करून घेतली, आंघोळ पाणी स्वयंपाक हे सगळं काही आता आटोपतच आलं आहे माझा. फक्त चपात्या करायच्या आहेत बाकी. आणि मग नंतर बाहेरचे कामं थोडेफार असतात ते करून घ्यायचे, नाहीतर एवढे कामं नसतात. नाहीतर गावाला तर बापरे किती कामं असतात, नाही नाही म्हणता म्हणता भरपूर कामं निघतात. पण इथे तसं नसते, आपण दोघेच आहे आणि मोजका. इथे तर छोटे छोटे रूम आहेत, त्याच्यामुळे माझी फरशी पण लवकर पुसून होऊन जाते. मी उठल्याबरोबरच फरशी पुसून टाकते, झाडू लावलं की झाडूच्या मागे मागे फरशी पुसून टाकते. म्हणजे कसं रुद्रांश वगैरे हे झोपलेलेच राहतात, तर याच्या सामानाचा पसारा पण नाही राहत, म्हणून पुसून टाकायचं.
बघा झाली आपली लौकीची भाजी, मस्त छान चमचमीत अशी. कोथिंबीर पण टाकला, दिसायला पण भारी आणि चवीला सुद्धा भारी असते. गावखेड्यामध्ये राहिल्याचा एकच फायदा आहे, आपण गावाच्या जवळ वगैरे राहिलं, गावखेड्यात राहिलं, त्याचा एकच फायदा आहे की आपल्याला घरची मिळालेल्या भाज्या खायला भेटतात. लाईट गेली, सकाळपासून लाईट गेलेली आहे. आणि ही जी कढई दिसते आहे ही कढई मला निरम्यावर भेटलेली आहे 250 रुपयेमध्ये, 2.5 किलो निरमा. आणि ही कढई ॲल्युमिनियमची आहे, खूप छान आहे बघा. नुसती मी कढईसाठी ते निरमा घेतली, पण निरमासुद्धा कपडे स्वच्छ करते आणि भांडे तर अगदीच स्वच्छ करते. ॲल्युमिनियमचे जे असे व्हाईट भांडे आहेत ते भांडे एकदम स्वच्छ करते. तर आज माझ्या कढईचं उद्घाटन आहे, तर मी पहिल्यांदा ह्या कढईमध्ये फोडणीचा भात बनवून घेणार आहे. कोणाला वाटेल का ही निरम्यावरची कढई असेल म्हणून, पण खूप छान आहे ॲल्युमिनियमची कढई. भातसुद्धा फ्राय करून झालेला आहे. आता सकाळचा स्वयंपाक आहे आणि आज नवरात्री आहे, तर माझा तर उपवासच आहे. तर हा रात्रीचा भात होता जो फ्राय करून दिला, म्हणजे नाश्त्याला सुद्धा होऊन जाणार. आणि इकडे थोडासा भात ठेवलेला आहे.
आता झाली रुद्रांशला शाळेत जायची वेळ. तयारी तर झालीच आहे रुद्रांशची. मी माझं थोडंसं आवरून घेते, म्हणजे केस वगैरे करून घेते, त्याच्यानंतर नेऊन देते. आता आपण सकाळी घाई गडबड असते तर एवढं कुठे लक्ष देतो, नाही देत. तर थोडंसं तर आता बाहेर जायचं म्हटलं तर केस वगैरे करून घ्यायचं, सोडून देते रुद्रांशला. तर जो वरचा श्रेयू आहे घरमालकाचा नात, तो सुद्धा आलेला आहे, तो सुद्धा जातो शाळेत. तर सुरू आहे एकामेकाला बाय करायचं. नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी पीठ संपला माझ्याकडे, तर पहिलाच दिवस आहे नवरात्रीचा आणि मी करते आहे इथे गहू साफ. तर उन्हामध्ये टाकली होती सुकवायला. हे राशनिंगचे गहू आहेत, सासू सासऱ्यांनी आणून दिले होते मागे, ते गहू आहेत. तर ह्याचे चपात्या पण चांगले नाही लागत, पण आता आमच्याकडे गहू नाही आहेत तर तेच यूज करणार आहे मी गहू. तर उन्हामध्ये सुकवून घेतले होते आणि आता दळण नीट करून घेते. राशनचे गहू म्हटलं ना तर एवढे पण स्वच्छ नसतात, कधी कधी स्वच्छ असतात आणि कधी कधी खूप सारं काय काय असते, तर साफ करावं लागते. तसेच हे गहू चांगले नव्हते, तर खूप वेळ लागला मला स्वच्छ करायला गहू. तर उन्हामध्ये सुकवले होते, नंतर 3-4 वाजे मी साफ करायला लागली. म्हणजे आमच्या इकडच्या ज्या गिरण्या आहेत त्या संध्याकाळी चालू होतात. तर आता मी साफ करून घेते, मग संध्याकाळी नेणार दळायला. रुद्रांशला चपात्याशिवाय नाही होत, त्याला चपात्याच लागतात. आणि आता आमची पण सवय झाली चपात्या खायची, नाहीतर आमच्याकडे ना चपात्या असल्या नसल्या तरी तेवढं काही फरक नाही पडत, आम्हाला भात जास्त लागतो. तर इथे रुद्रांश बसला आहे खेळत, मी गहू साफ करते आणि बघा किती पसारा आहे इथे. गहू साफ करते तरी इथे सुद्धा त्याने गाड्या वगैरे घेऊन आलेलाच आहे. असं असते लहान मुलांचं. रुद्रांश तर अतिच आहे, जास्तचाच आहे रुद्रांश. ह्या रूमपासून गिरणी पण एवढ्या लांब आहे ना, रुद्रांशला घेऊन जा, डब्बा घेऊन जा, म्हणजे दळणाचा डब्बा घेऊन जा, हे कठीणच असते. म्हणून मी इकडे आली.
ये धर.
जेव्हा पण मला दळण घ्यायचं असेल, न्यायचं असेल, त्यावेळेस मी रुद्रांशच्या पप्पालाच सांगते, मग गाडीनेच जातो आम्ही दळायला. रॅशनचे गहू असल्यामुळे बराच असा कूट निघतो, काय काय निघतात जे कोंबड्या वगैरेंना खायला चांगले होतात. म्हणून मी काय करते, मी आता इथे जवळच गाई पण आहे आणि ती त्यांच्याच इथे कोंबड्यासुद्धा आहेत. तर गहू स्वच्छ केली तर मी त्यांच्याच इथे घालून देते. तर रुद्रांशला पण समजू दे म्हटलं की कोंबड्या खातात गहू वगैरे म्हणून. तर रुद्रांश येतो आहे माझ्यासोबत टाकायला. आमच्या बाजूच्या रूममध्ये नवीन भाडेकरू आलेले आहेत, फॅमिली आहे त्यांची, एक छोटीशी मुलगी आहे. आतापर्यंत तर आम्ही एकच होतो, आजूबाजूची रूम खाली होती, तर रात्री वगैरे असं सिंगलच राहत होतो. भीती तर नाही आहे, पण सोबत नव्हती, पण आता सोबत झाली, चांगलं वाटते आले तर. समोरच्या शेतामध्ये आज आली आहे हार्वेस्टरची मशीन धान कापायला.
पक्का काम करतात. दिसला?
तर हार्वेस्टरच्या मशीनीने पण धान कापतात आणि धानाच्या ना हार्वेस्टरसाठी मोठ्या मोठ्या बांध्या पाहिजे. आणि भाताची शेती कशी आहे तुम्हाला तर माहीतच आहे, भाताच्या अशा छोट्या छोट्या बांध्या असतात. आजकाल मजूर पण भेटत नाही शेती काम करायला, तर कसं मशीनचे काम एकदम लवकर फास्ट होऊन जातात. हे एक मशीन आहे हार्वेस्टर, आणि जी एक असते ती असं माणूस घेऊन जातो, त्याच्याने पण कापतात, फक्त ती धानच कापते, कापायची मशीन आहे. आणि हार्वेस्टरमध्ये बाजूला होतो धान अशा पद्धतीने.
वल्ली आहे बांधी, खूपच जास्त वल्ली आहे बांधी, चिखल आहे.
आणि बांध्यामध्ये खूप जास्त चिखल आहे, इथं मशीन काही काम नाही करणार.
बरा झाला की आता पाऊस नाही आला, नाहीतर पाऊस आला असता तर अजून वाट लावली असती, आहे की नाही?
हे हार्वेस्टर आहे तर हे चालते, मशीनमध्ये चाकं रुतून जातात, एवढी गिल्ली आहे जागा, चिखल आहे बांध्यांमध्ये.
चिखल आहे रे बाबा, चिखलामध्ये चकलातच सारं काम.
तरी बरं झालं की आत्ता पाऊस नाही आला. जर का पाऊस आला असता, वातावरण तर होतं कधी कधी पावसाचं, पण पाऊस नाही आला बरा झाला.
भरपूर चिखल आहे.
पाऊस आला असता तर अजूनच वाट लागली असती शेतकऱ्यांची.
धान आतमध्ये जाते ना, तणीच बाहेर फेकते.
माझी आई वगैरे इकडे पण मशीन लावतात, म्हणजे बायांची पण रोजी तीच पडते आणि मजूर लोक पण मिळत नाही, म्हणून मशीन लावून घ्यायचं आणि थोडंफार राहतो कोंबड्या बांध्यामध्ये ते आपण काढून घ्यायचं.
आहे ना, तणीच बाहेर फेकते, धान आतमध्ये जाते. आणि बांधीमध्ये खूप सारा चिखल आहे, आहे की नाही चिखल? अंकलकडे एक.
हो हो, पीक नाही दिसे. पीक तर आता पडून गेली आवाजानं, भूर झाली पीक. पीक नाही आहे आता, आवाजानं पडून गेली. झाला आता जाऊन घरी?
नाही.
तू पाय मग मी जाता आता.
बराच वेळ रुद्रांश बघत बसला धान कसे कापतात, धान कुणीकडून निघतो, तनिष कुठं निघतो, सारखा विचारून विचारून हैराण केलं. थोडा वेळ बघितलं मी आणि आली. एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये मशीन आली, कुठलीच मशीन असो, हार्वेस्टर असो, ट्रॅक्टर वगैरे कुठलंच असो, तर दुसरे शेतकरीसुद्धा वाट बघतात, नंबर लावून ठेवतात. तशासारखं इथे पण बघत आहेत यांचं कधी होते आणि आम्ही कधी घेऊन जाणार. म्हणजे एकदा का मशीन आली तर ती बराच एरिया कापून घेते आणि आपल्या शेतकऱ्यांचं पण काम वाचून म्हणजे टाईम पण वाचतो. त्याच्यासाठी लोक पण बघता आहेत त्यांच्या म्हणजे आमच्या शेतामध्ये कधी येणार, टाईम घ्यायला, वेळ घ्यायला. आम्ही पण धान हाताने कापतात ना, तेच सगळ्यात उत्तम असते. पण आता मजूर लोक पण भेटत नाही आणि वेळ पण त्याच्यामध्ये भरपूर जातो. आणि मशीननी कसं 8 दिवसाचं काम 2 दिवसामध्ये उरकून जातो, याच्यासाठी लोक तसंच करतात. आता बैलबंडीसुद्धा बरेच कमी झालेले आहेत लोकांकडे, सगळे मशीननेच काम करून घेतात. तर आता आमच्याच घरी माझ्या आईकडे सुद्धा, वडिलांकडे सुद्धा आता.